नमस्कार, कसे आहात सगळे? मी तुमची Satarachi aaji. आज आपण धपाट्याच्या पिठाची काटकूडूबळी बनवणार आहोत. ज्वारी, गहू, बाजरी, तांदूळ, चणा डाळ, उडदाची डाळ खमंग भाजून दळून घ्या. पीठ तयार. लसूण, खोबरं, मिरची, कोथिंबीर, आलं. आलं घालून चटणी वाटून घ्या. ही झाली आपली चटणी. धपाट्याचं पीठ 2 वाटी, त्यामध्ये वाटून घेतलेली चटणी, चवीप्रमाणे मीठ, थोडी हळद, थोडा ओवा घालून एकजीव करून घेऊया. लागेल तसं थोडं पाणी घालूया. पीठ चांगलं मळून घ्या. पिठाची गाठ होऊ नये त्याची काळजी घेऊन चांगलं बनवा. पिठाचा गोळा करून आपण सोऱ्यात घालूया. छान आकाराची काटकूडूबळी तयार करूया. गॅसवर कढई ठेवून तेल ओतूया. तेल चांगलं कडकडीत झालं की त्यात आपण काटकूडूबळी सोडूया. जास्त लाल करायची नाही, व्यवस्थित कलर बदली झाला की छान अशी काढून घेऊया.
काटकूडूबळी तयार आहेत, या खायला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका.